कोणता प्रदेश कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध होईल काही सांगता येत नाही. सातारा म्हटलं की कंदी पेढ्याची आपल्याला आठवण येते. खजुराहो म्हटलं की तिथली प्रसिद्ध अशी कामशिल्प आपल्या नजरेसमोर येतात. वेरूळ म्हटलं की वेरूळची लेणी आपल्या नजरेसमोर तरळतात. आणि महाराष्ट्रातील कोकण म्हटलं की कोकणातील नाचणारी भूतं आणि माणसांना पिडणारी भूतं आपल्या नजरेसमोर येतात. कोकण हा भूतांचा प्रदेश आहे असं आपण गमतीनं म्हणू शकतो. याच कोकणातील लोकांच्या भूताविषयीच्या अंधश्रद्धा दूर करण्याचा निश्चय डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी केला आणि त्यांनी एक मोहीम काढली, शोध भूताचा कोकण मोहीम. या मोहिमेमध्ये जवळजवळ अनेक दिवस डॉक्टर दाभोळकर हे कोकणातील लोकांना भूत दाखवा आणि आमचं बक्षीस मिळवा असं वारंवार घोषित करत होते. का? कारण कोकणामध्ये विविध प्रकारच्या भूतांचा एवढा थैथयाट चालू असतो की तुम्हाला त्याची गंमतच वाटावी. जरा आपण कोकणामध्ये जी विविध प्रकारची भूतं असतात त्यांच्यावरून नजर फिरवूयात. कोणी म्हणतात कोकणामध्ये 14 प्रकारची भूतं, पण बरेच जण याच्यापेक्षाही कोकणामध्ये जास्त प्रकारची भूतं असतात असं तुम्हाला सांगतील जेव्हा तुम्ही त्यांना विचाराल तेव्हा. काय प्रकार आहे त्या भूतांचे आपण जरा पाहूयात, या भूतांची माहिती घेऊयात. पहिलं भूत म्हणजे वेताळ. वेताळ हा भूतांचा राजा असतो आणि त्याच्याजवळ त्याला मदत करणारी भूतांचीच फौज असते. हा वेताळ दर अमावस्येला आपल्या राज्यामध्ये बाहेर पडतो आणि लोकांना दिसतो अशी समजूत आहे. तर हे वेताळ नावाचं भूत कोकणामध्ये प्रसिद्ध आहे. ब्रह्मराक्षस. हा ब्रह्मराक्षस नावाचा प्रकार काय आहे? एखाद्या बुद्धिमान ब्राह्मणानं जर काही चुकीचं कृत्य केलं तर म्हणे त्याचा ब्रह्मराक्षस होतो तो मेल्यावर. म्हणून चुकीची कृत्य करणाऱ्याला भूताचा जन्म येतो अशा प्रकारची ही गैरसमजूत आहे. संबंध नावाचं एक भूत कोकणामध्ये प्रसिद्ध आहे. ज्याच्या इच्छा पुऱ्या होत नाहीत अशा व्यक्तींचं हे संबंध नावाचं भूत होतं आणि हे भूत खूप ताकदवार असतं बरं का, आणि ते वेशीवर राहतं म्हणे.
चौथा भूताचा प्रकार म्हणजे देवाचार. भूतामध्ये मित्रांनो जातीभेद पण आहे बरं का. काही ब्राह्मणांची भूतं होतात, काही दलितांची भूतं होतात, काही क्षत्रियांची भूतं होतात. म्हणजे इथेही अनेक प्रकारचे जातीभेद तुम्हाला आढळतात आणि धर्मभेद. देवाचार नावाचं एक भूत आहे, ते म्हणे मागासवर्गीयांचं भूत असतं आणि हे भूत काय करतं, कोंबडा मागतं बरं का. मुंजा नावाचं भूत आहे, हे कुणाचं तर ब्राह्मण मुलाचं भूत. हा मुंजा काय करतो, मुंज केल्यानंतरचा एखादा मुलगा सोडमुंज होण्याच्या अगोदर मेला की त्याचा मुंजा होतो म्हणे, आणि हा मुंजा पिंपळावर राहतो. याच्या पुढचा भूताचा प्रकार म्हणजे खवीस. हा खवीस कुणाचा होतो माहित आहे का? हा खवीस होतो मुस्लिमांचा. क्रूररित्या ज्या मुस्लिमाला मारले त्याचा म्हणे खवीस होतो. पाण्यामध्ये एखादा बुडून मेला असेल तर त्याचं भूत म्हणजे गिरा. कोळी समाजातील जी भूतं होतात त्याचं नाव आहे झोटिंग. आणि लग्न न होता एखादा क्षत्रिय मेला तर त्याला वीर असं नाव आहे. एखादी बाई बाळंत होताना मेली तर अशी ओली बाळंतीन लावसटच्या रूपामध्ये भूत होते. अशा तऱ्हेचा हा कोकणामधला भूतांचा प्रकार आहे. खुन्या भूत, चेटूक नावाचं भूत. हे चेटूक नावाचं भूत विकत घेता येतं बरं का, आणि ते विकत घेणाऱ्याला बरीच संपत्ती मिळवून देतं, अशा प्रकारचा हा प्रकार आहे. चकवा नावाचं भूत हे तर रस्ता चुकवतं. अशा तऱ्हेची नाना तऱ्हेची भूतं ही कोकणामध्ये वावरत असतात. म्हणून डॉक्टर दाभोळकरांनी पनवेलपासून कोकण यात्रेमध्ये भूताचा शोध घेण्याची मोहीम सुरू केली. या मोहिमेमध्ये वाटेत अनेकांनी त्यांना भूत दाखवण्याचं आव्हान दिलं, परंतु शेवटी त्या आव्हानाची प्रक्रिया पार पाडण्यापूर्वीच त्यांनी आपलं अंग त्याच्यातून काढून घेतलं. जवळजवळ पनवेलपासून ते वेंगुर्ल्यापर्यंत अनेक दिवस दाभोळकरांनी ही भूत शोध मोहीम चालू ठेवलेली होती. या भूत शोध मोहिमेमध्ये दाभोळकरांना आणि त्यांच्या सहकार्यांना, अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांना कुठेही भूत आढळलं नाही. अहो, भूत आढळणार कसं? भूत नसतंच, कारण शरीराविना आत्माच नसतो, तर भूत कुठून येणार?
म्हणून रात्रीस खेळ चाले यासारख्या ज्या मालिका आहेत या मालिकामध्ये दाखवणाऱ्या भूतांवर किंवा इतर मालिकांमध्ये जी भूतं दाखवली जातात या खोटारड्या भूतांवर अजिबात विश्वास ठेवू नका. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं तुम्हाला असं आव्हान आहे की भूतं नसतातच आणि कोणाला भूत दाखवायचं असेल तर त्यांना आमचं 21 लाखाचं आव्हान आहे, ते त्यांनी स्वीकारावं.